नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओ आज सुरुवात केली अगदी 12 वाजता, 12ला 5 मिनिट बाकी आहे तेव्हा जेवण वगैरे आवरून घेतले. फक्त एक भाजी बनवायची राहिली, कारल्याची भाजी, ती तुम्हाला दाखवायची म्हणून मागे ठेवली. देवपूजा वगैरे सगळं झालं आहे, ताई भांडे घासताय, सगळं आवरून घेतले. पण सासूबाईंनी रात्री यश आला गावी गेलेला, तर एवढं सामान दिलं आहेत ना, तो घर भरून पसारा आहे, तो सगळं मला फ्रीजमध्ये घालायचा आहे, म्हणून काहीच बाकी न दाखवता पटकन जेवण बनवून घेतलं. आता हे तुम्हाला दाखवते की घरात गोंधळ बघा किती, अजून फरशी पुसलेली नाही आहे. आता तिकडे चहा बनवला आहे ताईला, मला थोडासा, मी थोडासाच घेते त्यांच्याबरोबर, त्यांना चहा दिला होतो. आणि तुम्हाला दाखवते घरात गोंधळ बघा किती पडला आहे. बघा हे सगळं असं इतका हा भाजीपाला सासूबाईंनी घेऊन दिला आहे. तो काय काय मी तुम्हाला दाखवते, त्याचे नावं पण दाखवते जरा, वेगळी वेगळी नावं आहे. हे कांदे विकत घेऊन दिले, हे गहू आपले मी गावी घेतलेले, आणि ही बाजरी यामध्ये संगीताच्या सासूबाईने दिली, ती तिच्यासाठी, ती तिला द्यायची आहे, ते घेऊन जातील इकडनं. बरंच काय काय दिलं आहे तुम्हाला दाखवते मी. हे बघा पूर्ण पसार आहे, म्हणून फरशी पुसली नाही, एवढा सगळा गोंधळ आहे घरामध्ये. म्हणून सुकवून कढीपत्ता मला पाहिजे होता पावडर करायला, मग त्याने उन्हात सुकवून दिला. आपल्याकडे उन्हाचा प्रॉब्लेम आहे म्हणून. तर दाखवते मी तुम्हाला. रवा मी परवा आणलेला स्मार्ट बाजारमधून, तो थोडासा भाजून ठेवते. तेल तूप काहीच घातलं नाही, असंच भाजून ठेवते जरा, कारण रवा भाजून हे कढईमध्ये मला कारली उकडायची आहेत, म्हणून पहिला भाजून घेते आणि थंड व्हायला तिकडे ठेवून देते. तेल तूप घातलं तर रव्याचा थोडासा नंतर असा वास येतो. बारीक गॅसवर, एकदम बारीक गॅस, आणि असंच भाजून घ्यायचं जरा. हे बघा, हे काल मी असे मीठ लावून ठेवलेली कारली प्लास्टिक डब्यात ठेवली होती, अशी आता हे स्वच्छ धुवून घेतले आणि आता कुकरमध्येच मी टाकते उकडायला, म्हणजे वेळ वाचेल माझा. रवा भाजतोय तोपर्यंत एक साईडला मी असे ठेवून देते. त्यामध्ये बघा मी हे गावच्या चिंच आहेत, अशा डब्यात भरून ठेवलेले आहे. थोडेसे चिंच आणि पुन्हा थोडंसं अर्धा चमचाभर मीठ, असे याच्यावर झाकण ठेवून उकडून घेते चांगले छान, आणि रवा भाजून घेते. दोन्ही पण कामं चाललेत. हे बघा ताईंचे चाललेत भांडे, किचन वगैरे सगळं आवरून झालंय. कारली उकडून ठेवली, तुम्हाला मी दाखवलं, रवा भाजला आणि कारली उकडून ठेवली. हे बघा ताईंना चहा आणि मी मला एकदम थोडासा घेते, त्यांनी मला दिलेला पण मी थोडाच घेतलाय. आणि रात्रीची उसळ उगून ती गरम केली, आता कारल्याची भाजी करायची आहे. गॅस वगैरे आवरून झाले ताईंचं, आता भांडे चालले.
हे रात्री गहू भाजून ठेवलेले, जे लाडूसाठी गहू भाजले ते दळायला द्यायचे. आणि बघा, तुम्हाला बोलली मी परवा पुन्हा एक कुकर आणलाय हा कुकर, कारण मला बारक्याच कुकरची जास्त गरज पडते. हे बघा, हे गहू आता मी दळायला देणार आहे. हे बघा, मस्त असे एकदम थंड झाले, म्हणजे हवा नाही लागली, मी झाकून ठेवलेले. आता हे दळायला द्यायचे आहेत आणि मग पूर्ण लाडूची रेसिपी मी तुम्हाला दाखवते. आता इथे खाली बसून घेतलंय आणि तुम्हाला दाखवते. बघा सासूबाईंनी काय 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 घेतलं. सोमवारी आपल्याकडं बाजार असतो, तुम्हाला मी पहिलेच बोललेली, यश मंगळवारी जाणार आहेत, सोमवारी बाजार असतोय. तेल खूप लावले म्हणून आज अशी चपटी चपटी दिसते मी तुम्हाला, तेल लावले. <laughs> तर सोमवारचा बाजार भरतो ना आपल्या गावामध्ये, तर खूप स्वस्त भाजीपाला भेटतो तिथे, कारण शेतातला भाजीपाला येतो. आपल्याकडे इकडे मुंबईला एवढं महाग आहेत आणि गावी एवढं स्वस्त भेटतो तुम्हाला सांगते. तर शेतकरी लोकांना खूप नुकसान असते आणि इकडे खूप विनाकारण हे लोक खूप पैसे घेतात. ठीक आहे ना, लहानपर्यंत याच्या त्याच्यावर असेल पण डबल पैसा काढतात ना. तर बघा आता सासूबाईंनी काय काय दिलं तुम्हाला दाखवते मी. हे बघा, हे पालक आणि काय आहे यामध्ये चंदन बटव्याची भाजी. ती कुठे ठेवली तुम्हाला दाखवायची होती. चंदन बटवा हा एक असतोय बघा, ठेवली जुड इकडे बघा, इकडे ठेवली. हा चंदन बटवा म्हणतात याला. हे सासूबाईंनी घरीच लावलेलं आहे. असा थोडासा पिंक कलरमध्ये येतो हा चंदन बटवा आहे. हे आपलाच शेतातला लसूण आहे, ओला लसूण मागितला होता मी. शेंगोळ्याची रेसिपी देणार आहे, त्याच्यामध्ये हा घालायचा आहे. आणि शापूची भाजी बघा ना, आणून पिवळी पडलीत, रात्रीपासून बाहेर राहिली. ही भेंडी गावी त्यांनी 60 रुपयाची 1 किलो भेंडी घेतली बोलला सासूबाई बोलल्या. आणि हे वालाच्या शेंगा आपल्या घरच्या आहे. आणि बघा हे 40 रुपयाच्या 1 किलो शेवग्याच्या शेंगा घेतल्या. आमच्याकडे 20 रुपयाला एक शेंग आहे, इथे 40 रुपये 1 किलो घेऊन दिले त्यांनी मला. ह्या मिरच्या एवढ्या तिखट मिरच्या तिथे 20 रुपयाच्या 1 किलो घेतल्यात गावी. पालक आहेत आपला, हा घरचाच पालक आहे. मी फक्त गावचा पालक खाते, मी दुसरा कधी इथलं विकत घेऊन पालक घेत नाही, ते घाण वाटते मला. मी आहे जरा थोडी वेगळी. हा घरचा आहे आपला, माझ्यासाठीच लावतो सासूबाई नेहमी. वांगी दिलीत, काही भरीत बनवायला दिलीत मोठी आणि काही छोटे. हे पण मला वाटतं बोलले 30 रुपयाचे एवढे वांगी दिले त्यांनी मला, हे छोटे मोठे. कढीपत्ता आपला घरचा आहे. यामध्ये टमाटे 30 रुपयाचे 2 किलो टमाटे दिलेत, 30 रुपयाचे 2 किलो टमाटे घेऊन दिलेत. आणि यामध्ये काय आहे, शिमला मिरची आणि तळणीच्या मिरच्या दिल्यात. ह्या काहीतरी 10-20 रुपयाच्या दिल्यात बोलल्या अशा. हा लसूण अजून पण दिलाय आता, पण हा सुकलाय, ठीक आहे, वापरून घेईल मी चटणी वगैरे बनवायला. आणि हे बघा, हे हुरडा संगीताच्या घरी होता. संगीताची बाजरी आणायला यश गेला तेव्हा ते सासूबाईंनी तिच्यात दिलेत मला, बोलली बघा जमलं तर भाजून घ्या. आणि हरभरा दिलाय सासूबाईंनी, संगीताच्या सासूबाईंनी हरभरा, ओला हरभरा दिलाय.
हे दिले. ताई, फोन आलाय. संगीता सासूबाईने हा दिलाय आणि आमच्या सासूबाईने हा दिलाय हरभरा. त्यांचा अजून हिरवा आहे, आमचा थोडासा पिवळा झालाय. आता हे ज्वारीचे बघा, मी याचं काय करेल काय नाही तुम्हाला नक्कीच दाखवेल, पण बघूया आता मला भाजून होतंय की नाही गॅसवर. हे दिलंय आणि जास्वंदाच्या काड्या, मला जास्वंदाची झाडं लावायचे आहेत. आपलं मोगऱ्याच्या, जास्वंद नाही भेटला, मोगऱ्याच्या काड्या दिल्या सासूबाईंनी. हे बघा, हे दिलं. आणि तुम्हाला एक स्पेशल मी रेसिपी देणार बघा, वाळल्या हरभऱ्याची भाजी. जे पानं असतात ना हरभऱ्याची सुकलेली भाजी. बघा ही कोबी, सासूबाई बोलल्या 20 रुपयाचे 3 कोबी दिलेत, हे घेतले त्यांनी बाजारात 20 रुपयाच्या 3, 20 रुपयाचे 3 फ्लॉवर. बघा ह्या 20 रुपयाचे 3 फ्लॉवर घेतलेत एवढे, आणि 20 रुपयाची कोबी. बघा किती फरक आहे तिथे. आणि यात वाळलेला कांदा जो मला आता मसाला करायचा, काळा मसाला, तो तुम्हाला दाखवेल. वाळलेला कांदा तो हवा नाही लागू म्हणून कपड्यात बांधून प्लास्टिकमध्ये बांधला आहे, त्याची हवा लागली तर नरम पडतो. आणि हे आपलेच असे घराजवळ थोडेसे एक वाफा म्हणतो ना गावी वाफा, तो एक वाफा कांद्याचा लावला आहे, पातीच काढून दिलेत मला भाजीसाठी. तर ते निवडून चांगलं घेईन मी ते. गावची एकदम मस्त ताजी भाजी बघा. आणि यामध्ये काय दिले, कुळीद, तुम्हाला दाखवते कुळीद. हे बघा, मी जे शेंगुळ्याची रेसिपी टाकलेली, बऱ्याच ताई विचारत होते कशाचं पीठ आहे, कशाचं. हे हुलगे म्हणतात, बरेच जण याला हुलगे म्हणतात. हे कुळीद आहे, आमच्याकडे याला कुळीदच म्हणतात, हुलगे बोलत नाही. इकडे मुंबईमध्ये कोण कोण हुलगे बोलत आहे. हे कुळीद आहे. आता हे निवडून मी दळून आणणार आहेत बघा, आणि मग त्या पिठाचे शेंगुळे बनवणार आहेत. आणि हे ओला हरभरा हा भाजून दिला, साहेबांना खूप आवडतो. याला हुळा म्हणतात, हां, हरभऱ्याचा हुळा, याला हुळा म्हणतात. भाजलेला असा विस्तू वगैरे करून सासूबाईने भाजून दिलाय. तर हा साहेबांच्या एक नंबर आवडीचा हुळा. याच्या शेंगोळ्याची रेसिपी पहिली टाकली, तुम्ही बघितली नसेल तर बघा. शेंगोळ्याची रेसिपी खूप चालली आपली आणि खूप छान होती. आणि हे मुरमुरे दिले दीदीला. हे बघा, मी सांगते असं गावचं द्यायला खायला. यामध्ये शेव शेव आहे, थांबा काय काय. हे बघा सासूबाईने, हे दीदीला आवडतं ना, हे रेवडी आणि गोडी शेव, याला गोडी शेव म्हणतात. हे आता सध्या यात्रेचा सीझन चालू आहे गावी, हे खूप भेटतं. मी गेलेली यात्रेला, पण मी शूट घेऊन मी काय तो व्हिडिओ टाकला नाही गावचा. मी गेलेली, साहेबांनी मी गेली होती 2 दिवस. शेव आणि रेवड्या हे सगळं मिक्स फरसाण दिलं आहे सासूबाईने. शेव पापडी हे कुरमुऱ्यांमध्ये घालायला बघा, कुरमुरे दिलेत, हवा नाही लागू म्हणून. एकदम कुरकुरीत आहे बघा, एकदम अशी चुरचुरीत आहे, छान असं. हे थोडं थोडं मिक्स करून खाणार, एकदम मिक्स केलं की वास लागतो, म्हणून थोडं थोडं मिक्स करून कांदा वगैरे टाकून खाणार. हे दीदीच्या एकदम आवडीचं. आणि हा सगळा पसारा बघा, अजून घर पसारा.
बघा किती गोंधळ आहेत. तर चला, तुम्हाला हे सगळं दाखवलं आहे. हे पहिलं मला फ्रीजमध्ये भरायचं आहे सगळं, जेवढं पालेभाज्याचे वगैरे आहे ते. हरभरा वगैरे ते नाही भरणार आहे. थोडंसं कोबी वगैरे बाहेर राहिलं तरी चालेल, कारण जागा नाही होणार आता फ्रीजमध्ये आपल्या. बघा किती पैसे वाचले इथे, डबल टिबल पैसे गेले असते माझे. <laughs> आणि गावचा एकदम मला ताजा भेटला नसता ना एकदम, म्हणजे ते असं वेगळीच हे असते. ठीक आहे, आता हे सगळं भरते मी. ताईंना फरशा पुसायच्या आहे, पहिलं आवरून देते आणि मग कारल्याची भाजी बनवते. कारल्याची नवीन वेगळ्या पद्धतीची भाजी, जी पहिली दाखवली मी ते शेंगदाणा कूट वगैरे अशी भरून, ही जरा थोडीशी वेगळी हिरव्या मिरचीची आहेत, खायला खूप छान लागते. तुम्हाला दाखवते तेव्हा तुम्हाला समजेल का खरोखरच छान आहेत म्हणून. <laughs> तर चला, आता हे पहिलं आवरते, नंतर मग पुन्हा व्हिडिओ चालू करते. हे बघा, कारली उकडून ठेवली, सकाळी दाखवली मी तुम्हाला, कारली उकडून ठेवली. आणि त्यासाठी आज कारल्यामध्ये भरायला मसाला, थोडीशी कोथिंबीर, चमच्याभर जिरं, अंदाजाने आपले काय मिरची, लसूण, हे सगळं मिक्सरला बारीक करायचं आहे. पाणी घालून नाही, सुक्कच असं हे सगळं बारीक करायचं आहे. आणि वरतून थोडेसे शेंगदाणे त्यात पहिलं हे बारीक करून घेते आणि नंतर हे वरतून थोडं एक गरका मारून घेते. आणि हे बघा, यश गेलेलं ना, सासूबाईंनी मला हा काळा मसाला करून दिलाय चुलीवर कांदे भाजून, कारण इथे गॅसवर मी कांदे भाजत नाहीये, ते म्हणतात चांगलं नाही आपल्याला, म्हणून हा काळा मसाला. आता याच्या मी तुम्हाला 2-3 रेसिपी दाखवेन. हा फ्रीजरला ठेवणार आहे, नॉर्मल फ्रीजमध्ये होता, आता फ्रीजरला ठेवून देते. जेव्हा बनवणं होईल तेव्हा काढेल. जसं मी इथं वाटण करते आणि तसे सासूबाई मला हे करून देतात नेहमी. मी आता मागे गेलेली यात्रेला तेव्हा पण करून दिला, पण मी काय तुम्हाला तेव्हा दाखवलं नाही. असा डबा फ्रीजरला ठेवून देते आणि हे सगळं वाटून घेते, मग दाखवते की कसं बनवते कारलं. बघा, असं थोडंसं फिरून घेतलं आणि वरतून थोडेसे शेंगदाणे असे जराशी फिरून घेते. हे बघा, असं झालं ते वाटण तयार. आता हे दाखवते मी तुम्हाला. यात हळद वगैरे बिलकुल काहीच नाही, आता फक्त मीठ घालायचं आहे. कारली उकडताना मी थोडंसं मीठ घातलेलं आणि एक पूर्ण दिवस मीठ लावूनच ठेवलेलं. बघा, एक चमचाभर आणि थोडंसं वरती घेतलंय. हे असं जरा मिक्स करून घेते. याच्यामध्ये फक्त जरासं तेल घालणार आहे, थोडंसं तेल, असं तेल घालून चांगलं मिक्स करून घेते. बघा, मिरची, कोथिंबीर, जिरं, लसूण आणि शेंगदाणे असं वाटण केलं याचं. आता इथे तव्यावर मी थोडंसं पहिलं तेल घालते.
गॅस पेटून मी बारीक ठेवलाय, बारीक गॅसवरच भाजायची. आता याला मी मध्ये असे तुकडे म्हणजे काप देऊन घेतलाय, असं कापून घेतलेले कारले. बिया नाही काढल्यात बघा, बिया तशाच आहेत, मला आवडतात बिया. हे असं छान भरायचं आहे, जसं तुम्हाला जितकं भरायचं तितकं. मी भरपूर मसाला भरते त्यामध्ये. आणि बघा असं तव्यावर ठेवायचं. सगळ्या बिया तशाच आहे, बिलकुल नाही काढलेले. सगळे भरून असे ठेवलेत मी तव्यावर. गॅस बारीकच ठेवलाय, चिमणी चालू राहून जाते बघा. असं होऊ देते, न झाकण वगैरे काहीच ठेवता. तेल टाकले मी एकदा, तेवढ्या तेलामध्ये होऊन जातात. थोडासा मसाला उरला तो नंतर वरतून टाकणार, नाही तर करपून जाणार म्हणून हा ठेवलाय. झाकण वगैरे बिलकुल नाही. राहिलेला मसाला पण असा इथे तव्यावर परतून घेते, कारल्यामध्ये मिक्स होऊन जाईल सगळं. अगदी 5 मिनिट थोडंसं तव्यावर शेकून घ्यायचे. उकडलेले चांगले नरम उकडायचे, म्हणजे मग खाताना काय असे थोडे कच्चट वाटत नाही. फक्त आतला मसाला भाजोपर्यंत जरा. बघा तेल खूप नाही घातलेले, कमी तेलामध्ये पण छान लागतात. साहेबांना खूप आवडतात अशी कारल्याची भाजी, दीदीला. यश नाही, यशला माहीतच नाही याची चव काय असती. हे बघा हा मसाला पण असा छान परतून घेते. आणि जरा 2 मिनिटभर असे होऊ देते थोडेसे. हे बघा अशी आपली कारली झाली तर आता एकदम छान अशी भाजून थोडंसं वरती जरासा डाग पडोपर्यंत बारीक गॅसवर भाजायचे. गॅस बघा मी अजिबात फास्ट नाही ठेवलेला, बारीक गॅस आहे. कंटिन्यू बारीक गॅसवर मी चांगले 10 मिनिट तरी भाजून घेतलेत, म्हणजे आतल्या मसाल्याला पण छान वाफ बसते आणि वरतून कारलं पण छान असं डाग पडोपर्यंत भाजते बघा. मग म्हणतात ना एकदम चविष्ट लागतं खायला. झाले तर आता गॅस बंद करायचा आहे. हे जे थोडासा मसाला राहिलेला भरून तुम्ही एकदम नंतर टाकलाय, नाहीतर मग तो करपून जाईल. आता असा हा कुरकुरीत छान लागला, याच्याबरोबर कुरकुरीत झालेत बघा एकदम. हे झालेत, मी तुम्हाला काढून दाखवते. बारीक गॅस करपत पण नाही आणि छान पण होत आहे. एक ऑलरेडी तुटलेलं माझ्याकडून, ते आता पुन्हा आणि तुटलंय बघा.
असं हे कारलं आपलं तयार झालंय. हे कोणी न खाणारे व्यक्ती पण कारलं खाणार. तुम्ही एकदा बनवून बघा नक्की, कारण मी दोन पद्धतीचे बनवते, भरपूर पद्धती, पण आतापर्यंत ही दुसरी पद्धत दाखवली तुम्हाला मी. एक नंबर लागतं हे, खाऊन बघा. हिरव्या मिरचीची कधी कधी काही भाजी ना आपल्याला खूप चव देऊन जाते. तर हे बनवून खाऊन बघा आणि मला सांगा कसे काय झाले ते, आवडले की नाही तुम्हाला. तर आता झालं आहे माझं कारलं वगैरे बनवून तुम्हाला दाखवलं. आणि आता थोडंसं हे फ्रीजमध्ये भाज्या ठेवायच्या आहे आणि हे गहू भरायचे आहेत मला. तुम्हाला बोललेली मागे पण मी 2 क्विंटल मी गावी घेऊन ठेवते गहू. हे लास्ट राहिलेले एवढे एक गोणीभर ते आणलेत आता यशनी. आता सासूबाईला बोलले पुन्हा ज्याचे निघतील ते घेऊन ठेवायचे, वाळवायचे, लिंबाचा पाला, बोरिंग पावडर टाकून ठेवायची. एक वर्षभर काहीच होत नाही. बघा माझे गहू अजून तसेच आहे. कडकडीत उन्हामध्ये वाळून ठेवायचे, गावचं धान्य असेल ते. लिंबाचा पाला घातला ना काहीच होत नाही. आणि बोरिंग पावडर पण पाहिजे, बोरिंग पावडर खूप महत्त्वाची आहे. थोडीशी तरी, खूप जास्त नाही पण थोडीशी तरी बोरिंग पावडर टाकावं लागते. तर आता बघा फरशी पुसायची होती म्हणून मी सगळं इथे ठेवलं आहे. हा पसारा हा सगळा पिशव्यांमध्ये भरते आणि फ्रीजमध्ये घालते. चला ठीक आहे, कसं काय व्हिडिओ झाला असेल, किती छोटा मोठा, छोटाच झाला असणार शक्यतो, कारण खूप काही जास्त घेतलं नाही मी. ठीक आहे, सकाळचं खूप काय काय केलेलं, उपमा वगैरे हे ते काय काय केलं ते काहीच घेतलं नाही, कारण गडबड होती मला ही सगळे आवरायची. आता हे करोपर्यंत मला 1 तास तरी जाणार आहे. आणि कमेंटचे रिप्लाय ना थोडेसे राहून जाऊ राहिले, सोमवारचे मंगळवारचे कमेंटचे रिप्लाय मी दुसऱ्या दुसऱ्या दिवशी द्यायला लागले. का तर तिकडे गेल्यामुळे मला थोडासा त्रास झालेला, ऊन वगैरे लागले. मला ऊन का अजिबात चालत नाही, जरा पण नाही चालत आहे. मी अक्षरशः डोलोची गोळी घेऊन मी थोडंसं आराम केला आहे 2 दिवस, जरा रिप्लाय राहून जात आहे, पण देणार मी प्रत्येक ताईला मी रिप्लाय देते. काही दादा पण आहे आपल्यामध्ये, <laughs> दादांना पण देते, पण बऱ्यापैकी तर ताईच आहे ना, तर सगळ्यांना रिप्लाय द्यायचा माझा प्रयत्न असतो. का तर तुम्ही पण आमच्यासाठी तेवढा वेळ काढताय कमेंट करायला, व्हिडिओ बघायला, तर आम्ही पण रिप्लाय देणं गरजेचं आहे. तर मला जसं होईल तसं मी रिप्लाय देईल. <laughs> काही चुकत असेल तर क्षमा असावी. चला आता या व्हिडिओला इथंच थांबवते, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मग सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.